नमस्कार मित्रांनो, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा शीघ्रपतन म्हणजे की तुमची वाईफ किंवा तुमच्या पार्टनरच्या संतुष्टी अगोदरच गळून जाणं किंवा डिस्चार्ज होणं. आणि शीघ्रपतन सेक्शुअल डिस्फंक्शनमध्ये नंबर वन प्रॉब्लेम आहे. तर इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणजे लिंग उभं न राहणं, तणाव न येणं, हा प्रॉब्लेम काहीच नाही ॲज कम्पेअर टू शीघ्रपतन. कारण आजच्या काळात जिथे मास्टरबेशन जास्त आहे, क्रॉनिक सिटिंग्ज आहेत, तिथे हा प्रॉब्लेम खूप जास्त झाला आहे आणि या प्रॉब्लेमच्यामुळे हजारो पुरुष त्रासलेले आहेत, इलाज करू शकत नाही, आपलं सेक्शुअल लाईफ संपूर्ण पद्धतीने जगू शकत नाहीत. जर तुम्ही प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनबद्दल डिटेलमध्ये जाणू इच्छिता, जर तुम्ही जाणू इच्छिता की शीघ्रपतन का होतं आणि शीघ्रपतन होण्याची कारणं काय आहेत आणि शीघ्रपतन ठीक कसं करता येईल, यामध्ये तीन एपिसोडची सिरीज आहे जी पुढच्या काही दिवसात मी अपलोड करेन, ज्यामध्ये आपण शीघ्रपतनला A to Z completely cover करू. ही सिरीज नक्की बघा जर तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला यापासून खूप जास्त बेनिफिट मिळेल. जर तुमचे फ्रेंड्स आहेत किंवा तुमचे ब्रदर्स आहेत, तुमच्या घरी पुरुष आहे, त्यांनाही हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, कारण कुठे ना कुठे शीघ्रपतन सोसायटीमध्ये जास्त आहे आणि लाजेखातर कोणीही डिस्कस करत नाही आणि होऊ शकतं त्यांचाही या एपिसोडमुळे हेल्प होईल. तर शीघ्रपतन किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे की तुमच्या स्वतःच्या सॅटिस्फॅक्शन अगोदर आणि तुमच्या गर्लफ्रेंड किंवा वाईफच्या सॅटिस्फॅक्शन अगोदर तुम्ही डिस्चार्ज होताय, तुम्ही तुमचं सीमेन होल्ड करू शकत नाही आहात, तुम्ही सेक्स सुरू केला आणि या अगोदर की तुम्ही पूर्णतः एन्जॉय करताय किंवा सॅटिस्फॅक्शन घेताय, तुमचं ऑर्गॅझम झालं, तुम्ही डिस्चार्ज झालात. याला म्हणतात प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन. मग प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन जर पुस्तकांमध्ये वाचलात तर कळेल की कुठलाही माणूस एका मिनिटा अगोदर डिस्चार्ज होतोय, पण हे डेफिनेशन माझ्या मते चुकीचं आहे. आयडियली कुठल्याही स्त्रीला, वाईफला संतुष्ट करण्यासाठी पाच ते सात मिनिट योनीच्या आत लिंग राहायला हवं, हार्ड राहायला हवं. आयडियल असा सिनॅरिओ असतो की पुरुष हवं तेव्हा डिस्चार्ज व्हावा, पुरुषाला हवं तर वीस मिनिट, पंचवीस मिनिट, म्हणजे जेव्हा त्याला हवं तेव्हा डिस्चार्ज व्हावा. पण मोस्टली असं होत नाही. मोस्ट जे इंडियन मेन आहेत ते तीन ते चार मिनिटात डिस्चार्ज होऊन जातात. पण जर तुम्ही वाईफला संतुष्ट करू शकत नसाल, तुमची वाईफ डिस्चार्ज होण्या अगोदर तुम्ही डिस्चार्ज होताय, तरीही तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आहे. जर तुम्ही तीन चार मिनिटात डिस्चार्ज होताय आणि तुम्ही स्वतः सॅटिस्फाय होत नसाल तेव्हाही तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आहे. पण एक जी खूप मोठी चूक आहे जे पेशंट्स करतात ती आहे की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनला इरेक्टाईल डिस्फंक्शन बरोबर कन्फ्यूज करतात. खूपसे पुरुष असे असतात जे डिस्चार्ज तर होत नाहीत पण ढिले पडतात. दोन किंवा तीन मिनिटात लिंग ढिलं होऊन जातं, डिस्चार्ज न होताच योनीच्या बाहेर येऊ लागतात. त्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन नाही, त्याला इरेक्टाईल डिस्फंक्शन म्हणतात. जर तुमचं लिंग टाईट आहे पण तुम्ही सीमन कंट्रोल करू शकत नाही आहात, लिंग उभं असताना वेळे अगोदर सीमन निघून जात आहे, तर त्याला आपण प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा शीघ्रपतन म्हणतो.
तर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन समजण्या अगोदर आपल्याला हे समजावं लागेल की इजॅक्युलेशन काय असतं, इजॅक्युलेटरी रिस्पॉन्स काय असतो. मग जो नॉर्मल ह्युमन मेल आहे किंवा पुरुष आहे त्याच्या आत सीमन तयार होतं आणि इरेक्टाईल रिस्पॉन्स म्हणजे सेक्स करायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा चार गोष्टी होतात. पहिलं म्हणजे लिबिडो डिझायर, म्हणजे त्याची इच्छा असते सेक्स करण्याची. दुसरं असतं अराउझल. अराउझल म्हणजे त्यानंतर तो आपल्या पार्टनरशी, म्हणजे ती स्त्री असो वा पुरुष, पार्टनरला आलिंगन करतो, भेटतो, स्पर्श करतो, स्मेल करतो आणि त्याच्यामध्ये सेक्सची ऊर्जा सुरू होते, ज्यामुळे लिंग उभं राहतं. तिसरं असतं सेमिनल कलेक्शन, म्हणजे जेव्हा लिंग उभं राहतं तेव्हा प्रॉस्टेट आणि टेस्टिसमधून हार्मोन किंवा सीमन बनणं सुरू होतं, जे त्याचे सेक्स एक्सेसरी ग्लँड्स आणि सेमिनल वेसाईलमध्ये एकत्र येऊन तयार होतात एमिशनसाठी. एमिशन म्हणजे डिस्चार्जसाठी. जेव्हा सेक्स सुरू होतो, पुरुष स्ट्रोक्स करायला सुरू करतो, पुढच्या दहा ते पंधरा मिनिटात सगळं फ्लूड एकत्र येतं आणि मग पुरुष जेव्हा चरम सीमेवर जाऊन पोचतो तर त्यावेळी जे मूत्राशय म्हणजे लघवीच्या पिशवीचं तोंड बंद होतं आणि हे सीमन जे आहे ते मग इजॅक्युलेट होतं किंवा सेमिनल वेसायकलमधून निघून लघवीची जी जी नलिका असते त्याद्वारे फायनली निघून जातं पार्टनरच्या आत. त्यानंतर जेव्हा डिस्चार्ज होतं तेव्हा एक एन्जॉयमेंटची स्थिती तयार होते, ज्याला ऑर्गॅझम म्हणतात. ऑर्गॅझममध्ये शरीर ढिलं पडतं, एन्जॉयमेंट येते, चांगले हार्मोन्स रिलीज होतात आणि जो जो पुरुष आहे त्याला एका सॅटिस्फॅक्शनचा अनुभव होतो. सीमन आपल्या जागी पोचतं आणि सीमन होऊ शकतं योनीमध्ये जाऊन पुढची जी पिढी आहे ती निर्माण करेल. तर पूर्ण हे जे सायकल आहे त्याला इरेक्टाईल रिस्पॉन्स म्हणतात आणि हे सायकल नॉर्मली वीस ते पंचवीस मिनिटाचं असायला हवं. पण हे जे सायकल आहे ते जर डिस्टर्ब असेल, तुम्ही जास्त मास्टरबेशन केलंय, तुमची सीमन क्वालिटी पुअर आहे, तुमचे पेल्विक फ्लोअर हेल्दी नाही आहेत, तुम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन आहे, तुमचा मूत्रमार्ग खराब आहे, प्रोस्टेट प्रॉपरली काम करत नाही आहेत, तुमच्या नर्व्स चांगल्या नाही आहेत, तुमचे रिफ्लेक्सेस चांगले नाही आहेत, तुमचं अराउझल ठीक नसेल, तर या पूर्ण रिस्पॉन्स सायकलमध्ये कुठेही प्रॉब्लेम असेल तर तुमचं जे इजॅक्युलेशन आहे ते वेळेच्या अगोदर होईल. होऊ शकतं पूर्ण सिमन बाहेर येणार नाही, होऊ शकतं अर्धच होईल, होऊ शकतं पाणी यायला सुरुवात होईल, पुरुष त्याची पकड गमावून डिस्चार्ज होईल. पण या पूर्ण सायकलमध्ये कुठल्याही पॉईंटवर जर प्रॉब्लेम असेल तर पेशंटला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन डेव्हलप होत असते आणि तो पूर्ण पंचवीस ते तीस मिनिटाचा जे सेक्शुअल सायकल आहे त्याला मेंटेन करू शकत नाही. आणि म्हणूनच प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन हे प्रॉपरली इव्हॅल्युएट करणं चांगल्या डॉक्टरकडून गरजेचं आहे की कुठल्या ठिकाणी काय ते तुमच्या एमिशनमध्ये आहे, हार्डनेसमध्ये आहे, तुमच्या ब्रेन रिफ्लेक्सेसमध्ये आहे, तुमच्या होल्डिंग पॉवरमध्ये आहे, तुमच्या सीमन क्वालिटीमध्ये आहे, ते आयडेंटिफाय करून त्याला प्रॉपरली ट्रीट करता येईल.
हस्तमैथून पी एम ईचं नंबर वन कारण आहे. हस्तमैथून तर प्रत्येक मुलगा करतो, कारण हे तरुणपणात रिअलाईज होत नाही, कारण बरेच हार्मोनल सर्ज असतात म्हणून माणूस हस्तमैथून करत असतो. पण माझ्या हिशोबाने पी एम ईचं नंबर वन कारण आपल्या देशात आणि वर्ल्ड ओव्हर मास्टरबेशन आहे. मास्टरबेशनमुळे तुमची पी एम ई का डेव्हलप होते याच्यावर माझा एक डिटेल्ड व्हिडिओ आहे, ज्याला तुम्ही डिस्क्रिप्शन लिंकमध्ये पाहू शकता. जर तुम्ही व्हिडिओ सबस्क्राईब केलात तर होऊ शकतं तुम्हाला यूट्यूब ऑटो रेकमेंड करेल. पण बऱ्याचदा जर तुम्ही पाहिलं की मास्टरबेशनमध्ये तुम्ही पूर्णतः अराउज होत नाही, तुमचं सीमन पूर्णपणे जमा होत नाही, पेल्विक फ्लोअर कमजोर असतो. मास्टरबेशन करणारे व्यक्ती आपले रिफ्लेक्सेस म्हणजे आपल्या ब्रेनचा कंट्रोल जो डिस्चार्जवर असतो तो हरवून बसतात. नॉर्मली माणूस ब्रेनने काम करतो आणि ब्रेन सिग्नल देत असतं डिस्चार्जसाठी, पण मास्टरबेशनमध्ये तुम्ही पाहाल की पूर्ण अराउजल होतच नाही आणि फक्त स्पायनल कॉर्ड लेवल म्हणजे तुम्ही पेनिसला टच केलं, हलवलं, फिलिंग आली, डिस्चार्ज झालं, असं रिफ्लक्स डेव्हलप होतं. त्यामुळे जसं पुरुष योनी किंवा उत्तेजित पार्टनरला टच करतो त्याचे रिफ्लेक्सेस इतके जास्त स्ट्रॉंग असतात की तो कंट्रोल करू शकत नाही. सेकंड आहे, मास्टरबेशन करणारे व्यक्ती हाताने मास्टरबेट करतात, ते पेनिसला कधीही वॉर्म वेट म्हणजे गरम वेट वजायनाची हॅबिट नसते त्यांना. म्हणजे जेव्हा ते एका लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणजे स्त्रीशी ॲक्च्युअल सेक्स करतात तेव्हा ते सहन करू शकत नाहीत की ते इंटरकोर्स करणार कसे. मास्टरबेशनमध्ये तुम्ही बसलात, तुमचे हात हलतायत, सेक्सच्या दरम्यान तुमच्या पेल्विसमध्ये ताकद असायला हवी कंट्रोल करण्याचं, मग ते बिहेवियरही डेव्हलप होऊ शकत नाही. म्हणून हस्तमैथून नंबर वन कॉज आहे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचं. जर तुम्हाला पी एम ई आहे तर सगळ्यात आधी तुम्हाला मास्टरबेशन बंद करायला हवं जर तुम्हाला तुमचं पी एम ई सुधारायचं असेल तर. प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचं वयाशी काही संबंध नाही. प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन छोट्या तरुण वयापासून वयस्कांमध्येही होऊ शकतं. तर पी एम ईला दोन प्रकारात डिवाइड करूया. एक असतं primary P M E. Primary P M E म्हणजे जे लहानपणापासून चालत आलंय आणि रुग्णांचं असं म्हणणं असतं की आम्हाला नेहमीच प्रीमॅच्युअरची सवय झाली आहे आणि प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होत आलंय. दुसरं असतं की सेकंडरी पी एम ई म्हणजे की आपण लग्नात, तारुण्यात, यंग एजमध्ये चांगलं टायमिंग असायचं, पण आता लग्नाच्या काही वर्षांनंतर, मुलं झाल्यानंतर हळूहळू आम्हाला इरेक्टाईल डिस्फंक्शन आणि पी एम ई दोन्ही डेव्हलप व्हायला सुरुवात झाली आहे. तर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन यंग एजमध्येही होऊ शकतं, आयुष्यभर होऊ शकतं, किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन सुरुवातीला ठीक होऊन आयुष्यात नंतर कुठल्या वयातही येऊ शकतं. तर प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन कुठल्याही वयात होऊ शकतं, पण दोन्ही पी एम ई वेगवेगळे आहेत. एक आहे प्रायमरी, जे यंग एजमध्ये होतं, हा पी एम ई ठीक करणं कठीण असतं कारण यात रिफ्लेक्सेस खराब झाले आहेत. आणि दुसरा पी एम ई आहे जो नंतर डेव्हलप झाला आहे, हा नॉर्मली लाईफस्टाईलमुळे होतो आणि हा बरा करणं खूप सोपं आहे.
तर खूपसे सायकॅट्रिस्ट, खूपसे मानसिक रोग विशेषज्ञ आणि खूपसे डॉक्टर्स तुम्हाला भेटतील इंटरनेटवर आणि यूट्यूबवर आणि इवन क्लिनिकमध्ये, जे तुम्हाला सांगतील की पी एम ई एक मानसिक रोग आहे, सांगतील मेंदू खराब आहे आणि तुम्हाला पी एम ई आहे. ते हे विसरून जात आहेत की पी एम ई मानसिक रोग नाही आहे. काही मानसिक औषधं आहेत जी पी एम ईमध्ये हेल्पफुल असतात, पण पी एम ई कधीही मेंदूतून डेव्हलप होत नाही.